ROKHTHOK MARATHA या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी विठ्ठलराव मराठे. आमच्या बातम्यांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार भडगावकर, आपण बघत आहोत ROKHTHOK MARATHA YouTube channel. मी विठ्ठलराव मराठे. जी भडगाववासियांची उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे की भडगाव होऊ घातलेल्या नगर परिषदेचं निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना तिची काउंटिंग कशा पद्धतीने होणार आहेत आणि ते कुठे होणार आहे. ही काउंटिंग होणार आहे आपली पाचोऱ्या रस्त्याला, इथे डोकरो हॉल म्हणून म्हटलं जातो या ठिकाणी. बॅक लो हं? हे तालुका क्रीडा संकुल म्हटलं जातं पाचोरा रस्त्याला, त्या ठिकाणी हे होणार आहे. आणि आपल्या भडगावच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार शीतलजी सोलाट, तसेच निवडणूक निर्णय अधिकारी भडगाव, तसेच त्यांना सहाय्यक म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी भडगाव नगर परिषदच्या मुख्याधिकारी मालगावकर मॅडम, तसेच आपले RNT Bhausaheb भामरेजी यांच्या कौशल्यातून ही निर्विघ्नपणे ही भडगाव नगर परिषदेची निवडणूक पार पडते. मॅडम, आपण काय सांगाल की या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी आपलं?
सर्वांना माझा नमस्कार. भडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या अंतिम टप्प्यात आता आपण आलेलो आहोत. आज या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल इथे आपल्या नगर परिषदेच्या सर्व 43 मतदान केंद्रांवरती जे मतदान यंत्र आपण पाठवणार आहोत ते तयार करण्यात आलं आणि ते सील करून स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे उद्या मतदान केंद्रांवर जे जाणारे सर्व PRO, PO ही टीम आहे, सेक्टर ऑफिसर आहे, यांचं द्वितीय प्रशिक्षण आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर 1 तारखेला म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी तिसरं प्रशिक्षण होणार असून त्या दिवशी साहित्य वाटप देखील याच ठिकाणी तालुका क्रीडा संकुल इथे होणार आहे. 1 तारखेलाच सर्व पोलिंग पार्टीज ज्या आहेत त्या इथून रवाना होतील, शासकीय गाडीतूनच रवाना होतील. आणि 2 तारखेला इलेक्शनचा दिवस आहे, आपला पोल डे आहे. 2 तारखेला संध्याकाळी याच ठिकाणी सर्व साहित्य, सर्व मतदान केंद्र हे स्वीकारण्यात येणार आहे. त्यानंतर 3 तारखेला लगेचच मतमोजणीचा कार्यक्रम आहे. मतमोजणीचा कार्यक्रम सकाळी 10 वाजता सुरू होणार असून त्याच्या आधी पोस्टल बॅलेटचे काही मतमोजणी असेल तर ती या ठिकाणी सुरू होणार आहे. अशा प्रकारे सर्व प्रकारे आपली निवडणुकीची पूर्वतयारी, पोल डेची पूर्वतयारी आणि काउंटिंगची देखील पूर्वतयारी झालेली आहे. त्याबाबतचं सर्व संबंधित यंत्रणेला, कर्मचाऱ्यांना जे काही प्रशिक्षण असेल, जे काही रिपोर्टिंगचे फॉर्मॅट्स असतील त्याबाबतचं प्रशिक्षण असेल ते सर्व देण्यात आलेलं आहे. प्रशासन सुसज्ज झालेलं आहे. सर्व नागरिकांना आम्ही प्रशासनाच्या वतीने आवाहन करत आहोत की आपल्या या लोकशाहीच्या उत्सव जो आहे याच्यामध्ये आपण पार्टिसिपेट करावं आणि आपला जो संविधानात्मक हा जो अधिकार आहे हा आपण पार पडावा, निभवावा. Thank you.
नमस्कार भडगावकर, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत आता या ठिकाणी भडगावातले होणाऱ्या नगराध्यक्षाचं भवितव्य इथूनच उजळणार आहे. आपल्या होऊ घातलेल्या निवडणुकीत 24 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आपल्याला निवडून द्यायचे आहे. हे जे आपण समोर बघत आहोत, ही निवडणूक यंत्रणेची सज्ज तयारी ह्या ठिकाणी होताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने हा जो क्रीडा संकुल आहे, त्या संकुलातनं आपण बघत आहोत की ह्या इकडे ह्या साईडला स्ट्रॉंग रूम आहे. या स्ट्रॉंग रूमचे आता सील करण्यात आलेलं आहे. या संदर्भात इन कॅमेरा या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आता नुकत्याच तहसीलदार, मुख्याधिकारी यांचं मार्गदर्शनाने हे झालेलं आहे. इकडे पोलिसांसाठी सुसज्ज मंडप लावून व्यवस्था करून दिलेली आहे. बाकी समोरच्या ग्राउंडवर श्रोत्यांसाठी हे असणार आहे. आपण थेट लावू देणार आहोत त्या दिवशी. या निवडणुकीचं थेट प्रक्षेपण आपण ROKHTHOK MARATHA या चॅनलवर करणार आहोत. धन्यवाद.